याचा हात मोडला तरी पण हा खेळायला येतो. चला मित्रांनो, फायनल मॅच ड्रॉ झालेले आहे आणि अशा तऱ्हेने ही मॅच आहे ना आम्ही जिंकलोय. तर मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि हा आणि आजच्या दिवसाची सुरुवात आहे ना, दाखवतो तुम्हाला. ह्या गाडीचं काम करायचं आहे. ज्युपिटर गाडी आहे, तिचा क्लचचा प्रॉब्लेम आहे जरा, ऑइल लिकेज होतं, ते करणार आहे. ते झाल्याच्या नंतर बघूया काय प्लॅन करतोय आपला भाव.
वाड्यात गेले,
चला, ह्या बघा, या बाब्याची गाडी आहे.
वाड्यात गेले.
चलो, फायनली गाडीचं काम झालेलं आहे. बघा, क्लच वगैरे जोडला आहे. ओके ना, किक वगैरे बसते, चालवून बघ. आता मित्राबरोबर चाललो आहे बावनदीवर वडापाव खायला. साहिल भाऊ आपल्याला वडापाव देणार आहे नाश्ता आणि तिथून जाणार आहे हायस्कूलला आमच्या शाळेत.
गाडी चालवतो.
चला
चला
भाव आपला गाडी चालवतो पहिल्यांदा, टू व्हीलर पहिल्यांदा म्हणजे चालवतो तो, फक्त फक्त आज डबल सीट चालवतोय.
जरा घाबरतो.
बघूया येते काय चालवताय. पडलो बिडलो तो व्हिडिओ राहिला आठवणी. पहिला एक्सपिरियन्स आहे डबल सीटचा, बघूया कसे चालवतोय. रस्ता आमचे डेंजर आहेत ना, त्याच्यामुळे जरा भीती वाटते. हे बघा रस्ता बघा.
तू झाला ना
जमली हा, जमली भावाला गाडी जमले.
कुत्रा होता.
चला इथे खालीच लाव, इथं खाली वडापाव खायला.
अरे
आणि हा आमचा बावनदी परिसर, हा बघा, हा इथे बावनदी स्टॉप.
वडापाव दाखव, वडापाव स्पेशलिस्ट
इथे
अण्णा.
आज कुठे नाही, घरीच घरीच. दीपक दा वडापाव दे ना. गरम काढतोयस? हा चालेल, गरम दे. तर मित्रांनो फायनली वडापाव झाला आहे बघा. हे मस्तपैकी मिरची बेसनमध्ये टाकून दिलं नाही.
वडापावला दाखव पण.
हा काय वडापाव दिसतोय ना मित्रांनो, वडापाव खायला या. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला आणि आता हायस्कूलला आलोय.
हे
हे बघा, हा इथं प्रथम गाणी भरतोय मोबाईलमध्ये, नाही सॉरी कम्प्युटर लॅपटॉपमध्ये.
चौथा.
आणि इकडे प्रॅक्टिस चालू आहे. हा आपला जालम भाव साहिल आलाय माझ्याबरोबर आणि या साईडला प्रॅक्टिस चालू आहे. आणि या आमच्या मॅडम, हे सर आहेत.
मित्रांनो, आता आम्ही जेवायला निघालो घरी आणि इथून मी माझ्या घरी जाणार आहे सिलेंडर आणायला रिकामी. चला मित्रांनो, हा आमचा आतमधला घराकडे रोड येणारा रोड आहे. हायवेपासून 2 किलोमीटर आतमध्ये आहे. बघा साईडून मस्त चांगलं असं जंगल आहे, पण रस्ता कच्चा आहे पूर्ण. हे बघा, डांबरीकरण अजून झालेलं नाही आहे. एकदम गारगार वाटतंय.
गार वाटते पण गाडीचा
<laughs> तू उठ, उतर उतर.
जाऊ ती.
मित्रांनो, हा बघा सिलेंडर घेतला आहे. हे अशी इथे 5, 7, 8 घरं आहेत. हे बघा, हे माझ्या काकाचं घर आहे, हे आमचं मूळ घर आहे. हे बघा, अशी 5-6 घरं आहेत. आणि हे असं छानसं वातावरण, बाजूने सगळी झाडं वगैरे, शांत एकदम मस्त वाटतं इकडे आल्यावर, जरा शांतता एकदम. चलो आता आम्ही निघालो परत खापरेवाडीत. मित्रांनो, सिलेंडर वगैरे घेऊन आलो आणि आता मी खेळायला आलो आहे क्रिकेट. हे बघा सगळी पोरं आहे.
बाल्या तुझी पण टाक ना.
अरे बालू कामाला नाही गेला का? मी इकडे थांबू? ठीक आहे मित्रांनो, आता खेळतो आम्ही. हा नको, मी तिकडे जाऊ ना, तिकडे जाऊ ना, सोडला. चला आता मित्रांनो, आम्ही आता क्रिकेट खेळतोय, लय मजा येणार आहे. हा आणि बघा ही शाळेतली मुलं आलेत. 4:30 वाजले बहुतेक. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने साहिलनी भांडणं करून मॅचचं वाटोळं लावलेलं आहे. बघा सगळे निघाले.
रोशन भाई, रोशन.
हे खरं तुला रोशनला विचार, खरंच विचार,
अरे पण मी त्याला आडवं, मी मुद्दाम कुठे घेऊ आडवा तिथे?
मुद्दाम नको जाऊ, मुद्दाम.
मग मी आउट कसा देव? मुद्दाम मुद्दाम होतो, मी आउट केला असता.
अरे तुला साईटून जागा होता ना, काय रे साईडून
अरे हो, पण आणखी ऐकून घे, मी माझ्या स्टंपाला धावणार ना. राहू दे, खेळणं महत्वाचं आहे. नंतर मॅच मी खेळलो नव्हतो.
अरे जाऊ दे सर.
आम्हाला काय ना, आमच्या माहित आम्ही काय फिल्डिंग नाही गेले, काय नाही. तो अगोदर आता आम्ही घरी निघालेले. फायनल मॅच रद्द झाली.
चला मित्रांनो, फायनल मॅच ड्रॉ झालेले आहे आणि अशा तऱ्हेने ही मॅच आहे ना आम्ही जिंकलोय.
हो, आम्ही जिंकलाय.
फायनल मॅच समजलं.
अरे हा नुसता साहिल खापरे नुसता खेळा धावतो.
हा बघा, ह्याचा हात मोडला तरी पण हा खेळायला येतो. प्रज्वल. चला आता आम्ही घरी निघालो, खेळून वगैरे आलो आणि आता या भावाचा चेहरा न्यायचा आहे, घर बांधतोय भाव. हे बघा, हे सगळे जण आहेत, 1 2 3 4, तो तिकडे एक फोनवर बोलतोय 5 आणि मी 1 6, असे 5 6 7 8 जण आहेत, अजून येतील.
हा दोन दोन चिरे नेतो सांग. घरकुलवाले एक नंबर घरकुलवाले चंद्रकांत सोना खापरे दोन दोन चिरे नेत आहेत.
चलो
सांग ना.
दोन दोन चिरे बघूया ना किती चिरा नेता.
दोन बघूया, चल चढव चढव.
चढ आलो मी. हो का, भावाच्या बायकोन शिरा बनवला आहे, तो आम्ही आता खातोय. बायको म्हणू नको का राग येतो.
बदाम आणि पिस्ता
पिस्ता वगैरे टाकून एक खरंच खरंच खरं सांगतो तुम्हाला, एक नंबर झाला आहे शिरा.
शिरा खाऊन बघा. त्यांना ना शिरा खाऊन बघा.
शिरा खाऊन बघा, खायला या तुम्ही.
पाणी ते इकडे.
सगळे आम्ही आता बसलोय.
हे काय?
तर मित्रांनो फायनली शिरा वगैरे नेऊन झाला आणि मस्त वगैरे आंघोळ केली आणि जेवलो आणि डायरेक्ट आता नाईटला आलो आहे. हे बघा, आणि आता हा व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.